रामकृष्ण हरी. आजच्या भागामध्ये पितृपक्षाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. पितृपक्ष का साजरा केला जातो, पितृपक्षातील काही कथा आहेत त्या आपण पाहणार आहोत. तर पितृपक्ष, महाभारतातील कर्ण हा एक महान योद्धा होता. मृत्यूनंतर त्याचा आत्मा स्वर्गात गेला तेव्हा त्याला तिथे अन्न म्हणून फक्त सोनं आणि दागिने मिळाले. यामुळे कर्ण गोंधळून गेला. त्यांनी इंद्राला विचारलं. इंद्राने त्याला सांगितलं की तू आयुष्यभर फक्त दानधर्म म्हणून सोन्याचे आणि मौल्यवान वस्तूचे दान केलेस, पण तू कधीही तुझ्या पूर्वजांसाठी अन्नदान केले नाहीस किंवा त्यांना पित्र जेवायला घातले नाहीत. कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांविषयी काहीच माहिती नव्हती आणि त्यामुळे तो त्यांच्यासाठी कधीही श्राद्ध करू शकला नाही. इंद्राला त्यांची चूक लक्षात आली. त्याने कर्णाला 16 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले, जेणेकरून तो आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध करू शकेल. आणि या 16 दिवसांच्या काळात कर्णाने आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध केले, अन्नदान केले आणि यानंतर तो परत स्वर्गात आला. त्याला तिथे भरपूर अन्न मिळाले. या 16 दिवसांच्या काळालाच पितृपक्ष म्हणून ओळखले जाते. आणखीन एक कथा याच्याशी रिलेटेड आहे. भगीरथीने गंगा पृथ्वीवर आणली. सूर्यवंशामध्ये राजा सगर नावाचा राजा होता. त्याला 60,000 पुत्र होते. एकदा राजा सगरने अश्वमेध यज्ञ केला. इंद्राने यज्ञ खंडित करण्यासाठी यज्ञ घोडा चोरून नेला आणि तो कपिल मुनींच्या आश्रमात लपवला. सगरपुत्रांनी कपिल मुनींना चोर समजून त्यांचा अपमान केला आणि त्यामुळे कपिल मुनींनी रागाने त्यांना शाप दिला आणि ते सर्व भस्म झाले. या मृत आत्म्यांना मोक्ष मिळावा म्हणून सगरपुत्राचा वंशज राजा भगीरथ याने कठोर तपश्चर्या केली आणि त्यांच्या तपश्चर्येमुळे गंगा माता प्रसन्न झाली आणि तिने पृथ्वीवर येण्याचे मान्य केले. भगवान शंकरांनी गंगेचा प्रवाह आपल्या जटेमध्ये धरला, ज्यामुळे पृथ्वीचे संरक्षण झाले आणि गंगेचा प्रवाह, पवित्र प्रवाह सगरपुत्रांच्या अस्थिवरून वाहिला आणि त्यामुळे त्या सर्वांना मोक्ष मिळाला. आणि या घटनेमुळेच श्राद्धविधीत गंगाजलाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. पितृपक्षात पूर्वजांचे तर्पण करताना गंगाजलाचा वापर करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि या कथांमधून असे दिसून येते की पितृपक्ष हा केवळ एक धार्मिक विधी नसून तो आपल्या पूर्वजांप्रती आदर आणि निष्ठा दाखवण्याचा दिवस आहे. आणखीन एक कठोपनिषदात कथा सांगितली जाते नचिकेत आणि यमदेव यांची.
नचिकेताचा पिता वाजश्रवा एका यज्ञात सर्वस्व दान करत असताना जुन्या आणि अशक्त गायी दान करत होता. हे पाहून नचिकेताला वाईट वाटले. त्याने आपल्या वडिलांना विचारले की तुम्ही मला कोणाला दान देणार आहात? पिता रागवले आणि म्हणाले, मी तुला यमदेवाला, मृत्यूच्या देवतेला दान देतो. वडील रागाने बोलले असले तरी नचिकेताने त्यांच्या शब्दाचे पालन केले आणि तो यमलोकात गेला. यमदेव त्यावेळी उपस्थित नव्हते, त्यामुळे नचिकेताने 3 दिवस उपाशी राहून त्यांची वाट पाहिली. यमदेव परत आल्यावर एका लहान मुलाची निष्ठा आणि ध्येय पाहून प्रभावित झाले. त्यांनी नचिकेताला 3 वरदान दिले. नचिकेताने पहिल्या वरात आपल्या वडिलांचा राग शांत होवो अशी मागणी केली. दुसऱ्या वरात अग्निविद्येचे ज्ञान मागितले आणि तिसऱ्या वरात त्याने आत्म्याचे रहस्य आणि मृत्यूनंतर काय होते हे जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. यमदेवाने त्याला सांगितले की आत्म्याचे रहस्य हे खूप गहन आहे, देवसुद्धा ते जाणत नाहीत. पण नचिकेता आपल्या निर्णयावर ठाम राहिला आणि त्याच्या निष्ठेमुळे यमदेव प्रसन्न झाले. त्यांनी त्याला आत्मज्ञानाचे संपूर्ण संपूर्ण ज्ञान दिले. ही कथा आपल्याला शिकवते की आत्मज्ञान आणि आपल्या पूर्वजांचे स्मरण करणे किती महत्त्वाचे आहे. पितृपक्षामध्ये केलेल्या श्राद्धाने आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. आणि याच्याशी संबंधित आणखीन एक महाभारतातील कथा आहे. महाभारताच्या युद्धात पांडवांनी आपले अनेक नातेवाईक, मित्र गमावले. युद्ध संपल्यावर धर्मराज युधिष्ठिराला आपल्या मृत नातेवाईकांसाठी श्राद्ध करण्याची इच्छा व्यक्त केली. म्हणजे त्यांना इच्छा झाली, पण त्यांना कळत नव्हते की श्राद्ध कसे करावे, त्याचे महत्त्व काय आहे. आणि त्यावेळी महामुनी व्यास यांनी त्यांना श्राद्धविधीबद्दल मार्गदर्शन केले. व्यासांनी सांगितले की श्राद्ध म्हणजे केवळ धार्मिक विधी नाही, तर ते पूर्वजांप्रती आदर, प्रेम व्यक्त करण्याचे साधन आहे. योग्य विधी आणि निष्ठेने केलेल्या श्राद्धामुळे आत्म्याला शांती मिळते, कुटुंबाला आशीर्वाद मिळतो. युधिष्ठिराने व्यासांच्या मार्गदर्शनानुसार श्राद्ध केले आणि त्याने आपल्या मृत नातेवाईकांच्या आत्म्यांना शांती मिळावी म्हणून पिंडदान, तर्पण आणि अन्नदान केले आणि या विधींमुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली. आणि त्याला हे जाणवले की ज्याप्रमाणे आपण जिवंत असताना आपल्या मोठ्यांचा सन्मान करतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतरही त्यांच्या आत्म्याला शांती देणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. ही कथा आपल्याला शिकवते की पितृपक्ष केवळ परंपरेचे पालन नसून तो आपल्या कुटुंबाच्या मूल्याशी आणि नात्यांशी जोडलेला आहे. पितृपक्षाचे वैज्ञानिक आणि सामाजिक महत्त्व देखील आपण पाहूया. कथांपेक्षा पितृपक्षाचे वैज्ञानिक आणि सामाजिक महत्त्व. नैसर्गिक चक्र. भाद्रपद महिन्यात मान्सूनचा शेवट असतो आणि या काळात अनेक सूक्ष्मजंतू आणि रोग वाढतात. श्राद्ध विधीत वापरले जाणारे तीळ, जवस आणि जल हे रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, वातावरणाला शुद्ध ठेवण्यासाठी मदत करतात. सामाजिक बंध. पितृपक्षात कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येतात आणि या काळात एकत्र येऊन पूर्वजांचे स्मरण केल्याने कौटुंबिक बंध अधिक दृढ होतात. आर्थिक मदत. श्राद्धविधीच्या वेळी गरजू आणि ब्राह्मणांना भोजन दिले जाते. त्यामुळे गरीब लोकांना मदत होते आणि समाजात एकतेची भावना वाढते. या सर्व गोष्टींमधून हे स्पष्ट होते की पितृपक्ष केवळ धार्मिक विधी नसून तो आपल्या संस्कृतीचा आणि सामाजिक मूल्याचा एक भाग आहे. ह्या कथा तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.